नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार कापसाची विक्री. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार कापसाची विक्री. पण एक जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची विक्री का वाढणार? एक जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची विक्री किती वाढणार आणि या सर्वांचा परिणाम अखेर एक जून नंतर कापसाच्या भावावरती कसा होणार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार कापसाची विक्री. पण एक जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार कापसाची विक्री आणि एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची विक्री वाढण्याचा कापसाच्या भावावर परिणाम काय होणार? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची विक्री का किती या ठिकाणी वाढणार आणि याचा परिणाम कापसाच्या भावावरती कसा होणार, या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची आवक जरी कमी असली तरी आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा भाव कमी आहे. यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा कापसाची भाववाढ रोखल्या गेली आहे. सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची भाव पातळी सात हजार शंभर ते सात हजार दोनशे वरून सात हजार पाचशे ते सहा सात हजार सहाशेच्या दरम्यान या ठिकाणी दिसत आहे. आता या ठिकाणी एक जून नंतर काय घडणार, तर एक जून नंतर काय बघा, मान्सून हा दाखल होणार. जिथं जिथं कापसाची शेती केली जाते तिथे तिथं जवळपास पंधरा ते वीस जूनच्या आसपास पाऊस हा बऱ्यापैकी पोहोचणार आहे यंदा. त्यामुळं आपण काय करणार की खत बियाणं खरेदीची लगबग करणार आणि यामुळं आपल्या पाशी असणारा उरला सुरला कापूस एकत्र करून त्याला बाजार समित्यांमध्ये आणणार. याचा अर्थ या ठिकाणी सर्व शेतकरी कापसाची विक्री एक जून नंतर करणार. अचानक सर्वांनी विक्री केल्यामुळे बाजारपेठेमध्ये कापसाची विक्री एक जून नंतर वाढणार आणि यामुळे आपल्याला मागणीपेक्षा पुरवठा अधिक दिसेल आणि याचाच परिणाम म्हणून एक जून नंतर कापसाचे भाव हे आपल्याला घसरताना दिसतील. याचा अर्थ कापसामध्ये काय पाचशे हजाराची घसरण होणार नाही, तर एक शंभर दोनशेची घसरण होऊ शकते आणि एक जून नंतर कापसाचा भाव सात हजार ते सात हजार पाचशेच्या दरम्यान स्थिरावू शकतो. एखाद दुसऱ्या वेळी कापसाची भाव पातळी सात हजाराच्या खाली आली तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं मात्र इथं स्पष्ट मत आहे. विक्रीचा विचार करत असाल तर तुम्हाला स्पष्ट सल्ला देतो की खूप जास्त तेजीची अपेक्षा इथं नाही, म्हणून साडेसात हजाराच्या आसपास जर कापसाचा भाव मिळाला तर इथं पन्नास टक्के कापसाची विक्री करा. उर्वरित पन्नास टक्के कापूस येणाऱ्या तेजीमध्ये जर आपण आपल्या आर्थिक गरजेनुसार विकला तर आपला होईल शंभर टक्के फायदा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. नवीन व्हिडिओ घेऊन येईपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप आभार.